माजी विरोधी पक्षनेते व ज्येष्ठ माजी नगरसेवक हणमंत जगदाळे यांच्या घरातील गणरायाचे हे 52वे वर्ष असून मोठ्या भक्तिभावाने गणरायाची पूजा अर्चा केली जाते. जगदाळे यांच्या घरी 5 दिवस बाप्पा बसवण्यात येणार असून गणरायासोबतच गौरीचंही आगमन होणार आहे. त्यामुळे घरात 5 दिवस आनंदाचं वातावरण असतं. घरातील सर्व लहान मोठी मंडळी या ठिकाणी एकत्र येऊन हा उत्सव साजरा करतात. जगदाळे यांच्या गणरायाच्या दर्शनासाठी गेल्या 52 वर्षामध्ये ज्येष्ठ नेते शरद पवार, विलासराव देशमुख, अजितदादा पवार, छगन भुजबळ, धर्मवीर आनंद दिघे, ठाण्यातील सर्वच राजकीय नेते, कार्यकर्ते, मित्रमंडळी दर्शनासाठी येत असतात.
गणपती बाप्पा.
या गणेश उत्सवामध्ये सालाबादप्रमाणे आम्ही यावर्षीसुद्धा जगदाळे परिवारांच्या वतीने हा गणेशोत्सव अतिशय आनंदामध्ये साजरा करतो. हा गणेशोत्सव हा गौरी गणपती म्हणजे 7 दिवसाचा उत्सव आहे. या काळामध्ये सर्व परिवाराबरोबरच सर्व आप्तेष्ट सगळं मंडळी एकत्रित येऊन त्याचबरोबर सर्व सहकारी या ठिकाणी भेटण्याचा एक दुर्मिळ असा योग येतो आणि हा निश्चित 7 दिवसाचा जो काळ आहे तो गणेशाच्या विसर्जनाच्या दिवशी होऊ नये अशा प्रकारचं वातावरण या ठिकाणी आनंदमय वातावरण असतं. हे निश्चितच एक आगळा वेगळा सण आज आपल्या महाराष्ट्रामध्ये साजरा होतो आहे. लाखो लोक कोकणसारख्या भागामध्ये जाऊनसुद्धा आपापल्या गावामध्ये हा सण साजरा करतात. त्यामुळं गणेशजी हे आपलं आराध्य दैवत आहे आणि ते मानून निश्चितच प्रकारे सर्व नागरिक एक वेगळ्या प्रकारचा हा सण साजरा करतात. हे आपल्याला वर्षानुवर्षे सालाबादप्रमाणे बघायला मिळतं. आम्ही हा गणेशोत्सव हा पूर्वीपासूनच साजरा, अगदी लहानपणापासून पूर्वी गावी करत होतो, आता या ठिकाणी करतो. पण गणेशोत्सव हा आमचा पूर्वीपासूनचा निश्चित प्रकारे साजरा करतो. मी ह्या गणेशोत्सवाच्या निमित्ताने सर्व नागरिकांना निश्चित प्रकारे आवाहन करेन की या गणेशोत्सवाच्या काळामध्ये आपण सर्वांनी एकत्रितपणे येऊन गणेशाची प्रार्थना करून सर्वांना सुखसोयी आणि सुबुद्धी लाभो अशा प्रकारची इच्छा व्यक्त करतो.